नमस्ते. तर आज आपल्या Vikas Nale युट्यूब चॅनलवरती ह्या रक्तदान शिबिरामार्फत आपल्याला हे प्रशस्तीपत्रक भेटलेले तुम्ही पाहू शकताय आणि हे इन्शुरन्स त्याचा हे सर्टिफिकेट आहे.
5,000.
हा, आणि आपल्या आतापर्यंत एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तर तब्बल पाच आपण या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि हा सहभाग देखील आपल्याला प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह देऊन ह्यांनी आपल्याला घोषित केलेले. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव रवींद्र मारुती पवार. मी गेली आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त गेली 25 वर्ष कॅम्प घेतोय. आज या वर्षी सिल्वर जुबली कॅम्प झाला. आतापर्यंत रक्तदान शिबिर घेताना मी कुठल्याही रक्तदात्याला म्हटलं काहीच म्हटलं म्हणजे काहीच दिलं नव्हतं. यावेळी पहिल्यांदा सिल्वर जुबली कॅम्प झाला म्हणून प्रत्येक रक्तदात्याला मी 5 लाखाची पॉलिसी, विमा पॉलिसी मोफत देण्यात आलेली आहे व आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या सहीचं, यांच्या लावालिसी सर्टिफिकेट आणि प्रशस्तीपत्रक व हे दिलेलं आहे, ट्रॉफी दिलेली आहे. असंच प्रत्येकाने आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करावं. 30 वाजता वाढदिवस असतो आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा. तर सगळ्या रक्तदात्यांना मी आवाहन करतो की रक्तदान हे मोलाचं साथ आहे आणि आमचे आदरणीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून आम्ही मी रक्तदान शिबिर गेली 25 वर्ष गोडोली गोळीबार पैदार परिसरात घेतो. या शिबिराला मला सगळ्यांची साथ गावते. आदरणीय व्यंकटराव मोरे पाटील, नगरसेवक शेखर मोरे पाटील, माननीय फिरोजभाई पठाण, अविलास कदम काका, माजी उपनगराध्यक्ष सातारा नगर परिषद, यांनी मला भरपूर साथ दिलेली आहे या 25 वर्षात. आणि आमचे शिबिर चालू करण्यासाठी पुढाकार घेणारे आमचे खरे मार्गदर्शक मित्र, जे म्हणजे क्वालिटी ग्रुपचे जे आपले मेन होते कॉलेजला असताना, ज्यांनी ते शिबिरासाठी मला पुढाकार घ्यायला उत्सुक केले, ते आमचे अन्सारबाई अत्तार. त्यांचं नाव इथं का घ्यावंसं वाटतं की त्यांच्या प्रेरणेने मला ते शिबिर घ्यावंसं वाटलं. त्यांनी मला ते जुन्या काळात जे कॉलेजला असताना जी ताकद दिली होती, त्या ताकदीचा मला अनुभव आहे आणि त्या ताकदीमुळे आज मी या सिल्वर जुबली कॅम्प यशस्वी करण्यात आलेलं आहे. आणि असंच प्रत्येकाचं प्रेम आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यावरती राहू द्या. आणि दरवर्षी 30 मार्चला, आता पुढच्या वर्षी हा 26वा कॅम्प असणार आहे. यावर्षी सिल्वर जुबली कॅम्प झाला आहे, पुढच्या वर्षी 26व्या कॅम्पला. यावर्षी शिबिरात 90 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर पुढच्या वर्षी मी हा 90चा पुढं आकडा जावा अशी माझी इच्छा आहे. 100चा पुढं आकडा गेलं तर अजून या 5 लाखाच्या पॉलिसीमध्ये 10 लाखाची पॉलिसी मला पुढच्या वर्षी चालू करायची आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त. या शिबिराचे मुख्य आयोजक कर्तव्य सोशल ग्रुप, आमचे गोळीबार मैदान मित्र समूह, गोळीबार मैदान मित्र समूह, गोडोली ग्रामस्थ या माध्यमातून मी कॅम्प घेतो. यासाठी सगळ्यांच्या मी मनापासून आभार व्यक्त करतो की मला मला 25 वर्ष सिल्वर जुबली कॅम्प, मला वाटतं एकमेव कॅम्प असेल आज साताऱ्यातला की आज सिल्वर जुबली कंटिन्यू सतत लागोपाठ न थकता न चुकता हा सिल्वर जुबली कॅम्प चांगला यशस्वी झाला आहे. त्यात स्वतः आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी 2 तास वेळ देऊन प्रत्येक रक्तदात्याची आपुलकीने चौकशी केली. यातच रक्तदात्याला बी आनंद वाटतं की राजा असावा तर आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्यासारखा, जे 24 तास लोकांच्या सेवेसाठी हजर असतात. कधी बी कुठलीही सुखद घटना असो, दुःखद घटना असो, कधी कुठलीही घटना ती चुकवत नाही. प्रत्येकाच्या कार्यक्रमाला स्वतः जातीने ते हजर राहतात. या खरे लोकनेते, सातारचे जिल्ह्याचे खरे विकासक म्हणायचं म्हटलं तर आमदार शिवेंद्रराजे भोसले आहे आणि त्यांना मंत्रिपद भेटावं अशी आमची अखंड गोडोली ग्रामस्थ व गोळीबार मैदान विलासपूर अशी आमच्या सर्व वासियांची इच्छा आहे आणि त्यांना मंत्रिपद भेटावं अशी यावेळी भारतीय जनता पार्टीने त्यांना मंत्रिपद द्यावं एवढीच आमची हे आहे, इच्छा आहे.
लवकरच ही मंत्रिपद त्यांना भेटून जाईल. तर आता आपण हा कॅम्प घेतला रक्तदानाचा, सर्वप्रथम कॅम्प घेतलेला, हे शिबिर आयोजित केलेलं, ही कोणत्या साली घेतलं? Vikas Nale YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
1998च्या दरम्यान, मला वाटतं 98च्या दरम्यान म्हणजे माझ्या एका मित्राचा ॲक्सिडेंट झाला होता कॉलेजला असताना, YC कॉलेजला असताना. त्या मित्रांच्या मदतीला मी तेव्हा गेलेलो. त्यानंतर आमची क्वालिटी ग्रुपच्या माध्यमातून अन्सारबाई आत्तार, संतोषभाऊ जाधव, भालचंद्र रिकामी, महाराज साहेबांचे, आदरणीय महाराज साहेबांचे जीवलग मित्र यांच्याबरोबर ओळख झाली. तेव्हा आपण सहज आपण रक्तदानाची कल्पना अन्सारबाई आत्तांनी सुचवली. संजय घोरपडे आमचे जुन्या काळातले मित्र आमचे, त्यांनी एक कल्पना सुचवली. त्याच्यानंतर जे शिबिर जे यशस्वी झालं 99ला, त्याच्यानंतर सतत म्हणजे एकदा शिबिर झालं की मला माझ्या मनात ते उत्साह निर्माण झाला. उत्साह निर्माण झाला की आपण म्हटलं चला दरवर्षी आमदार शिवेंद्रराजा वाढदिवस आहे, वाढदिवसाला कॅम्प घ्यावं. पहिल्यांदा जरा लोकांच्या मनात भीती होती, पण हळूहळू कॅम्प वाढत गेला. पहिल्यांदा 25, 25वरून 40, 50, 60 इतपे झाला. यावेळी सिल्वर जुबली कॅम्पला तर एक विक्रमच झाला, उच्चांकी विक्रमच झाला. 91 लोकांनी रक्तदान केलं. त्यांना प्रत्येक रक्तदात्याला मी कर्तव्य सोशल ग्रुप गोळीबार वैदार गोडोली मित्र तर्फे प्रशस्तीपत्रक देण्यात आलेले आहे आणि 5 लाखाची अपघाती विमा पॉलिसी हे मोफत देण्यात आलेली आहे. आणि पुढच्या वर्षी बी हा 26वा कॅम्प आहे, 26वा. त्या कॅम्पला 5 लाखाच्या पॉलिसी ठिकाणी 10 लाखाची हा, प्रत्येक वर्षी 1999 पासून अखंडित हा कॅम्प आहे.
प्रतिवर्षी हा कॅम्प भरतो.
2024ला 25 वर्ष पूर्ण झाली हा कॅम्पला. आणि पुढच्या वर्षी बी परंपरा चालू राहणार. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यासाठी मी पाक जीवाची बाजी खेळतो. आणि मला माझे एक म्हणजे त्यांच्यावर एक प्रेमच आहे आमदार शिवेंद्रराजे भोसलेसाठी. मी पाक म्हणजे माझी काय कुठली काही इच्छा नाही, राजकीय इच्छा तर काय नाही, फक्त एवढंच की आमदार शिवेंद्रराजे भोसलेला सातारा जावली म्हणजे गोळीबार मैदानमधून, विलासपूर गोडोलीमधून मताधिक्य जास्तीत जास्त द्यायचं जेवढं जिद्द आहे माझ्यात तेवढं मी प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या माहितीने यावर्षी आमदार शिवेंद्रराजे भोसले 1 ते 1.25 लाखांनी निवडून येतील अशी मी अपेक्षा ठेवलेली आहे. आणि अपेक्षा ठेवली म्हणजे आता जनतेने बी त्यांचं कर्तृत्व तेवढं आहे, त्या कर्तृत्वाला लोक पक्ष गट टट न बघता त्यांना मतदान करतात.
प्रचंड बहुमताने त्यांच्या पाठीशी राहावं हीच या ठिकाणी एक विनंती करतो.
हां हां तर हां, प्रत्येकाने बहुमताने प्रत्येकाने आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांच्यासाठी आता ऑक्टोबरला मला वाटतं विधानसभेचे इलेक्शन आले, प्रत्येकाने त्यांच्या पाठीशी ठाम राहावं. काय अडचण आल्यात आम्ही, मी स्वतः आहे, आमचे आदरणीय व्यंकटराव गोरे पाटील आहे, नगरसेवक शेखर गोरे पाटील आहे, मग फिरोजभाई पठाण आहे आणि आमच्या आता दोन महिला पूनमताई निकम असो, रुपालीताई घाडगे असो किंवा वैष्णवीताई कदम असो किंवा उषाताई जाधव असो, आम्ही सर्वच पाठीशी आहे. त्यांच्या पाठी जास्तीत जास्त गोळीबार मैदान गोडोली विलासपूरमधून आम्ही जास्तीत जास्त मताधिक्य त्यांना देणारच आहे. आणि प्रत्येक जनतेने त्यांच्या पाठीशी ठाम राहावं. काय अडीअडचण आली, माझा नंबर आहे रवी पवार 9422606154, व्हॉट्सअप नंबर आहे 9881515148. या नंबरवरती जरी तुम्ही तुमच्या समस्या भागात सांगितलं तरी मी जास्तीत जास्त आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. असंच प्रेम प्रत्येकाने आमदार शिवेंद्रराजे भोसले व आमच्यावरती राहू द्या, एवढीच आमची इच्छा आहे.
आणि हे संपर्क तुम्ही दिलेला आहे, पण ह्याला काय मर्यादा आहे का वेळेची? नाहीतर कसं लोक ऐन टायमाला सुद्धा फोन करतील तुम्हाला.
नाही नाही, वेळेची मर्यादा बिर्यादा काय नाही. नाही नाही, वेळेची मर्यादा असं काय नाही. मी रात्रीचे मी फोन उचलतो. आता हे सुभबाई शेजारी ते आमचे पवार साहेब आहे.
तुम्ही या नंबरला एनी टाइम 24 हवर म्हणजे घंटा हा
वेळेची नाही मर्यादा काय.
वेळेची मर्यादा असं काय नाही.
अमर्यादित तुम्ही वेळेला फोन करू शकता आणि आपल्या समस्या सांगू शकता.
प्रसंग असा बघून, हा प्रसंग, हा
हां, वेळेची मर्यादा काय नाही. तसं मी रात्रीचं 2-2, 3-3 वाजता फोन उचलतो. सुभब आहे, त्याला देखील अनुभव आहे. आमचे रोहित भस्मे प्रत्येकाला आहे.
प्रसंग बघून ते उचलते.
जसे तुमचे प्रसंग आहे तसे.
आपण कुठल्या कुठल्या अशा सेवा करीत असता?
मी जास्तीत जास्त रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि अजिंक्यतारा किल्ले श्रमदान मोहीम, तळे स्वच्छता, गोडोली तळे आणि प्रभागाचा नागरिकांच्या अडीअडचणी सोडवणं एवढंच माझं सामाजिक कार्य, बाकी काही नाही सामाजिक कार्य.
लोकांच्या काय समस्या वगैरे, कुठल्या मदती वगैरे?
लोकांच्या समस्या म्हणजे लोकांना आता हल्ली काय लागतं, लाईट, पाणी व आरोग्य समस्या एवढंच समस्या लागतं. जेवढं प्रयत्न करते तेवढं मी सोडवायचा प्रामाणिक प्रयत्न करतो.
ओके, धन्यवाद. अतिशय सुंदर आणि वेळात वेळ काढून मुलाखत दिली. आपलं नाव सांगा एकदा.
रवींद्र मारुती पवार.
तुमचं सर?
अनिल वामन पवार.
अनिल मामा. धन्यवाद.